नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी बोलणार आहे तो विषय आहे पुतळा कारण. पुतळा कारण म्हणजे नुकताच काही महिन्यांपूर्वी मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर नेव्हीनं जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला होता तो पुतळा काही महिन्यातच पडला आणि त्याचं खूप मोठं राजकारण सगळ्या राज्यभर तापलं आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या गेल्या, भ्रष्टाचाराचे आरोप झाले, सगळं झालं. तो आपटे कोण आहे ज्याला हे काम दिलं होतं त्याचा शोध घ्या, तो पसार झाला होता, मग त्याला शोधून काढलं. तो कोल्हापूरचा एक आर सी सी काम करणारा कोण तंत्रज्ञ होता त्याला शोधून काढलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि हे सगळं प्रकरण पुन्हा चौकशीसाठी पोलिसांकडे दाखल झालं. परंपरेप्रमाणे आपली जी चौकशी असते ती ही अशीच असते. आपल्या संपूर्ण देशामध्ये हीच प्रक्रिया फॉलो केली जाते आणि शेवटी सगळे हे प्रश्न अनुत्तरित राहतात. पण याचा माझ्यासारख्या सेन्सिटिव्ह माणसाला, म्हणजे माझ्यासारखे कोट्यावधी नागरिक आहेत या राज्यातले, या लोकांच्या मनाला किती क्लेश झाला. आपण राजकारणी लोकांना याची जाणीव आहे का? समाजामध्ये तुम्ही जे काही बोलता टीव्हीवर येऊन याचा आमच्या मनाला किती त्रास होतो. ते व्हिडिओ सारखे सारखे दाखवून, त्या फिल्म्स दाखवून आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या मनाला किती यातना होतात की काय तुम्ही हे खेळत बसलेला आहात. तुम्हाला वाटत नाही का असं की आपण ही चुकीची कर्म करतो आणि मग शिक्षेसाठी एखाद्याला पकडतोच आणि त्याच्यावर सगळं शेकवतो आणि आपण सही सलामत बाजूला राहतो, हे आपल्याला वाटत नाही का? ही हे थोडं सुद्धा तुमच्या बुद्धीला शिवत नाही का? आणि विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, मी याच्यासाठी, मी डॉक्टर आहे, पण मी याच्यासाठी ह्या भागावर बोलण्यासाठी मी अगोदर माझ्या मनामध्ये खूप ह्या गोष्टीची सल होती. मग मी त्याच काळामध्ये माझे एक मित्र आहेत, शिल्पकार आहेत, पुतळाकार म्हणा त्यांना, स्कल्पचरिस्ट डॉक्टर सागर तळेकर, हे अगदी जगप्रसिद्ध पुतळाकार आहेत. मी त्यांचं मत जाणून घेतलं की नेमकं हे पुतळा पडण्यामागचं कारण काय आहे. तर त्यांनी मला सांगितलेली माहिती इतकी धक्कादायक आहे की त्यांनी सांगितलं की हा पुतळा मुळात ब्रॉन्झचा बनवलेलाच नाहीये.
कारण ब्रॉन्झचा पुतळा जर पडला तर त्याचे तुकडे पडत नाहीत. या पुतळ्याचे नऊ तुकडे पडलेले आहेत. याचा अर्थ हा शंभर टक्के ब्रॉन्झचा पुतळा नाही. एक गोष्ट, ब्रॉन्झमध्ये पुतळा करायचा असेल तर अठ्ठावीस फूट उंचीच्या पुतळ्यासाठी आठ ते दहा टन इतका ब्रॉन्झ धातू लागतो. हे सगळं त्या शिल्पतज्ञ डॉक्टर सागर तळेकरांनी दिलेली माहितीच मी तुम्हाला सांगतो. आठ ते दहा टन इतकं ब्रॉन्झ मेटल लागतं. त्या आठ ते दहा टनाची किंमत जी आहे ती जवळजवळ दहा कोटीच्या आसपास आहे. आणि मग त्या पुतळ्याचं बाकीचं जे स्ट्रक्चर उभारण्याचा जो खर्च आहे तो विचार केला तर हा संपूर्ण पुतळा तयार व्हायला, अठ्ठावीस फुटाचा पुतळा तयार व्हायला ब्रॉन्झमध्ये तीन वर्षांचा कालावधी लागतो. कितीही तुम्ही फास्ट रोज जरी काम त्याच्यावर केलं तरी तीन महिन्याचा कालावधी लागतो. याच्यासाठी शाडू मातीची अठ्ठावीस फूट उंचीचा एक पुतळा बनवावा लागतो. कला संचालनालयाची त्याला परवानगी घ्यावी लागते पासिंगसाठी की हे स्ट्रक्चर आम्ही बनवणार आहोत. ह्या आपटेनं बनवला होता सहा फूट उंचीचा पुतळा आणि त्याचं पासिंग घेतलेलं आहे. बघा, सुरुवातीपासूनच कशा याच्यामध्ये चुका करत गेलीत ही मंडळी. या पुतळ्याच्या उभारणी संदर्भामध्ये त्यांनी जी माहिती मला दिलेली आहे की कमीत कमी दहा फूट आर सी सी स्ट्रक्चर खाली बेसला लागतं त्याच्यासाठी. प्युअर कॉन्क्रीट, जे समुद्रामध्ये जे पूल बांधले जातात त्याच्यासाठी जे सिमेंट वापरलं जातं विशिष्ट प्रकारचं, कारण हा समुद्राच्या किनाऱ्यावरचा पुतळा आहे, तर ते कॉन्क्रीट भरून दहा फूट उंचीचं सॉलिड बेस त्याला तयार करावा लागतो. आणि त्या दहा फूट बेसमधून वरती पुतळ्याच्या पायाच्या बाजूनं सी चॅनल जे आपले इलेक्ट्रिकचे पोल आहेत ना, त्याच्यातले तशाच पद्धतीचे पोल हे असे वरपर्यंत न्यावे लागतात, छातीपर्यंत आणावे लागतात पुतळ्याच्या पायातून पुढे झग्यातून वर छातीपर्यंत आणायचे आणि इथे टी शेप आकाराचं स्ट्रक्चर बनवायचं. दोन सी चॅनल वर नेऊन टी शेप आकाराचं स्ट्रक्चर बनवायचं खांद्यासाठी आणि मग तो पुतळा जोडायला हवा. पुतळा बनवताना सुद्धा त्याची काळजी घ्यायला लागते. खाली मोजडीपासून ते झगा आणि कमरेपर्यंत त्याची जाडी हवी आहे तीन इंच, ओटीपोटापासून छातीपर्यंत त्याची जाडी हवी आहे दोन इंच, छातीपासून मानेपर्यंत त्याची जाडी हवी आहे दीड इंच आणि पुढे मानेपासून जिरेटोपापर्यंत त्याची जाडी हवी आहे अर्धा ते एक इंच.
आणि ज्यावेळेस छातीपर्यंत पुतळा जोडला जातो त्यावेळेस संपूर्ण स्ट्रक्चर पूर्ण कॉन्क्रीटमध्ये भरावं लागतं. ते पोकळ ठेवत नाही, ते पूर्ण कॉन्क्रीटमध्ये पायापर्यंत भरलं जातं. त्यावेळेस ते स्टेडी स्ट्रक्चर होतं. या सगळ्या स्ट्रक्चरचा खर्च जो आहे हा अंदाजे पंधरा कोटीच्या आसपास, त्याचं प्रोडक्शन कॉस्टच दहा कोटीपर्यंत त्याचं ब्रॉन्झ मेटल आणि उर्वरित खर्च. हा जो पडलेला पुतळा आहे हा गन मेटल सारख्या धातून बनवला होता. त्याचं मुळातच टेंडर जे आहे साडेतीन कोटीचं काढलं होतं. त्यापैकी तो आपटे जो बनवणारा आहे ना, ज्याला आपण आरोपी म्हणून मान्यता मिळालेली आहे आपल्या समाजाची, त्या आपटेला किती पैसे मिळाले दिले त्यांनी? छत्तीस लाख रुपये. तुम्ही सांगा, छत्तीस लाखात तीस फुटाचा पुतळा कुठल्याही धातूचा, ब्रॉन्झ धातू तर सोडूनच द्या, कुठल्याही धातूचा बनवला तरी असा पुतळा उभा राहू शकतो का? काय करतोय आपण? किंवा ही एकंदरीत शासकीय यंत्रणा जी आहे, जे अधिकारी त्याच्यामध्ये, आता हे परत वाद आहेत की हे कला संचालनालय महाराष्ट्र शासनानं दिली परवानगी आणि मग त्याचं एक्झिक्युशन काहीतरी नेव्हीनं वगैरे केलं, परत ह्या अधिकाऱ्यांचं आणखीन त्यांच्यात वाद प्रवाद ते चालू आहे, त्याची न्यायालयीन चौकशी आता सगळी सुरू आहे. परंतु याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला एवढं मात्र खरं, कारण आठ ते दहा कोटी फक्त ब्रॉन्झला लागत होते आणि साडेतीन कोटीचं टेंडर आलं होतं. कारण आपल्याकडे जी पद्धतच अशी की कमीत कमी रेटचं टेंडर जे असेल ते मान्य करायचं. पण मग त्याच्या मूलभूत ब्रॉन्झ धातूची किंमत, त्याचं होणारं वजन, शिल्पकलेनुसार त्याची असणारी जाडी, या बाबतीमध्ये काही एक्सपर्टचं ओपिनियन हे I A S अधिकारी याच्यावर काम करतात, हे घेतात की नाही हा प्रश्नच आहे ना. जर तुम्हाला लाखांमध्ये पगार शासन देतं तर तुमची ही जबाबदारी नाही आहे का की याच्यासाठी ब्रॉन्झ धातू जर वापरला, तीस फूट उंचीचं स्ट्रक्चर तयार केलं तर जो साडेतीन कोटीचं टेंडर ज्यानं भरलेलं आहे त्याला तुम्ही का विचारलं नाही की ब्रॉन्झ धातूचं याचं वजन आठ ते दहा टन होणार आहे, याचं ब्रॉन्झ जर धातू वापरायचा म्हटलं, जगात कुठेही कुठून जरी आणायचा म्हटला तरी त्याची ब्रॉन्झची किंमत किंवा सोन्याची किंमत जगात सारखीच असते. सगळ्या धातूंची किंमत जगामध्ये सारखी असते, प्लॅटिनमची सुद्धा काही रेट्समध्ये फरक पडत नाही. कुठून आणणार आहेस तू ब्रॉन्झ धातू?
पण अभ्यासच करायचा नाहीये, त्याच्यावर होमवर्क पण करायची ताक म्हणजे तयारीच नाहीये. आणि मग पुतळा पडला की मग नेहमीप्रमाणे आपल्याकडे आरोप प्रत्यारोप, राजकारण, मग ती शिवीगाळ, मग हे बघायला आले, ह्याला अडवा, त्याला शिव्या द्या, तिथं दगडफेक करील, तुला मारेल, तुझा जीव घेईल, हे सगळं आम्हाला नाही बघायचंय तुमच्याकडून. अहो, स्टॅच्यू ऑफ युनिटी जो सरदार वल्लभभाई पटेलांचा गुजरातमधला जो पुतळा आहे, हा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी दोन हजार ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये त्याच्या उभारणीला सुरुवात केली. दोन हजार अठरामध्ये तो पुतळा बनवून तयार झाला. केवढं मोठं पर्यटन केंद्र झालं आज गुजरातमध्ये, केवढं मोठं पर्यटन केंद्र. तिथल्या आसपासच्या गावांमधल्या अनेक युवकांना, शेकडो हजारो युवकांना काम मिळालं. तिथे खूप मोठी बाग, गार्डन मोठंच्या मोठं वसवलेलं आहे. तिथे लाईट्स शो अरेंज केलेला आहे. रात्री त्या पुतळ्याचं सौंदर्य वेगळं आहे, दिवसाचं सौंदर्य वेगळं आहे. तो पुतळा वरपर्यंत लिफ्टनं जाऊन बघता येतो आणि लिफ्टमधून मग इतर गुजरातचं जे दर्शन होतं ते वेगळं, त्या आसपासच्या प्रदेशाचं. लोकांना सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा कळतात, कारण पटेलांचं परत जीवनचरित्र जे काही आहे ते तिथे खाली म्युझियमद्वारे ते सगळं तिथे डिस्प्ले केलेलं आहे. ह्या महापुरुषांचा इतिहास जर मोदीजींनी इतक्या यथायोग्यपणानं गुजरातमध्ये उभारला आहे सरदार वल्लभभाई पटेलांचा, मग महाराष्ट्रामध्ये का नाही? आता राजसाहेब ठाकरे ओरडतायत की तुम्ही ह्या अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला निघाला, बरोबर आहे. आणि राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं आता प्रचार करतायत ना, ही युती आणि महाआघाडी ह्या दोघांना सुद्धा अलार्मिंग आहे. त्यांचा प्रचार ज्या पद्धतीनं, ज्या मुद्द्यावर ते प्रचार करतायत, सगळ्यांना धोक्याची घंटा त्यांनी वाजवलेली आहे. एवढं मात्र मी शंभर टक्के या विधानसभेच्या निवडणुकीचा जो प्रचार एकंदरीत जो चालू आहे त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतो, ही धोक्याची घंटा नक्की आहे. पण राजसाहेबांनी जे मत मांडलेलं आहे की मग तो शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातला पुतळा, मग तो तिथं उभा राहायचा, मग त्याचा बेस केवढा, मग तो घोडा केवढा, मग त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराज केवढे, ती तलवार कुठे आणि त्या वारा आणि हे, माझं थोडंसं याच्या उलट मत आहे की मला असं वाटतं की आपल्या देशानं, स्पेशली नरेंद्र मोदी जोपर्यंत पंतप्रधान आहेत ना, ही डेडिकेटेड लोक आहेत एकदम. त्यांना कुठेही काही कमवायचं नाहीये, काही घेऊन जायचं नाहीये. अरे तीन वेळा पंतप्रधान, त्या पंतप्रधानांना सुद्धा पगार असतो.
तो पगार सुद्धा त्यांचा ते इकडे तिकडे वाटून टाकतात. ते कुठं अधिवेशनाला वगैरे, भाजपच्या अधिवेशनाला वगैरे गेले तर कॅन्टीनमध्ये गेले तर स्वतःच्या खिशातून किंवा ह्या संसदेच्या कॅन्टीनमध्ये ते स्वतःचं पाकिट काढून त्या पैशातून काही लागेल ती डिश विकत घेतात. ते असलं तुमचं फालतू भ्रष्टाचार करा आणि हे करा ह्याच्या भानगडीत हे असले लोक पडत नाहीत, कधीच नाही. आणि देशाचे आत्तापर्यंतचे बरेचसे पंतप्रधान झालेले आहेत, यांच्याबद्दल माझं मत अतिशय चांगलं आहे. सगळी चांगलीच माणसं पंतप्रधान होऊन गेली, त्या कॅपेबिलिटीचीच लोक सगळी होऊन गेली. पंतप्रधान जो तीन वेळा पंतप्रधान होतो, रिटायरमेंट नंतर त्याला काय गरज आहे? त्याला पेन्शन आहे, बंगला आहे, सरकारी सगळा कॉन्व्हॉय, सगळ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात, सगळी सुख पायाशी लोळण घेत असतात थोडक्यात. आणि ह्या माणसाला तर मुळात काहीच लागत नाही, ना संसार ना प्रपंच ना काही. त्यामुळे अशा माणसानं ज्यानं स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जो उभारला, त्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी ज्यांनी उभारला सरदार वल्लभभाई पटेलांचा, त्या त्यांच्याच कार्यकाळामध्ये हा अरबी समुद्रातला पुतळा व्हायला पाहिजे. आणि का नाही होऊ शकणार? आज इंजिनिअरिंगचे एवढे प्रचंड मोठे मोठे प्रयोग आपल्या देशामध्ये झाले. अटल टनेल जो एक हिमालयामध्ये तयार केला आहे, तिथे कितीतरी किलोमीटरचं अंतर वाचतंय त्या अटल टनेलमुळे. मिलिटरीची केवढी मोठी व्यवस्था झाली आहे. चिनाब नदीवरचा जगातला सगळ्यात उंच पूल मोदीजींनी बांधून दाखवला आहे. हा आत्ताचा जो अटल सेतू मुंबईमध्ये जो बांधलेला आहे ना, पनवेलच्या पुढे गेल्यानंतर अगदी तो मंत्रालयाच्या जवळ उतरतो आपण. म्हणजे पुणे ते मुंबई जाताना जर मंत्रालयाकडे चर्चगेटकडे जायचं असेल तर अगदी अर्ध्या तासामध्ये माणूस पोहोचू शकतो. इतका सुंदर समुद्रातला पूल बांधलेला आहे. समुद्रामध्ये काय बॉम्बे हाय, बॉम्बे हाय सारखं स्ट्रक्चर कित्येक वर्ष समुद्रामध्ये ते ऑइल रिफायनरीचं उभं आहे. त्यामुळे मला असं वाटतं एवढं घाबरण्याचं कारण नाही. एवढं कशाला, विरार ते चर्चगेट, माझे मामा मावशी विरारला राहतात, अगदी लहानपणापासून आम्ही त्या लोकलनं प्रवास केलेला आहे विरारकडून. तिकडून येताना त्या नालासोपारा, मीरा भाईंदर, तिथून येताना त्या खाडीवरचे पूल आहेत, आम्ही लहानपणापासून बघतो त्याच्यावरून ट्रेन जाताना. समुद्र कितीही भरती कितीही मोठी असू द्यात, ओहोटी असू द्यात, काही असू द्यात, ते चांगले आहेत ना ब्रिज अजूनही. त्याचे जे कॉलम उभारलेले आहेत समुद्रामध्ये अजूनही चांगले आहेत. किंवा अलीकडच्या काळात सुद्धा त्याला पॅरलल अशा आणखीन ज्या लाईन्स चालू झाल्या त्या कितीतरी मजबूत आहेत, त्याच्यावरून वाहतूक होते ना. एक हजार माणसांनी भरलेली ट्रेन बघा ना किती वजन आहे ट्रेनचं, स्वतःचं वजन, हजार माणसांचं वजन, एकंदरीत त्या सगळ्या एवढे अवजड वस्तू दिवसातून किती फेऱ्या त्या लोकलच्या तिथून होतात. त्यामुळे त्या ब्रिजला काही झालेलं नाहीये, एवढंही आपण त्याचं काळजी करण्यासारखं नाहीये. फक्त योग्य हातांमध्ये ते काम दिलं पाहिजे. मोदीजींनी आणखीन एक पुतळा उभारला अंदमान निकोबारमध्ये, साठ फूट उंचीचा आपले स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुतळा जो उभारलाय, विनायक दामोदर सावरकर, तो पुतळा कितीतरी छान पुतळा उभारलाय, अगदी उभा, आणि सावरकरांच्या हातामध्ये ती छत्री, ती टोपी, सगळं परफेक्ट, आणि ते एक टुरिस्ट डेस्टिनेशन झालं. छत्रपतींचा पुतळा जर अरबी समुद्रामध्ये उभारला गेला तर जगभरातले पर्यटक तिथे भेटीला येतील. त्याला तिकीट आलं, त्याला त्याची निगा राखणं आलं, त्या संपूर्ण भागाचं सुशोभीकरण होतं. ज्यावेळेस मुंबईसारखं एखादं कॉन्क्रीटचं मोठं भलं मोठं जंगल उभं राहतंय, पुण्यासारखं जंगल उभं राहतंय, याच्या सुशोभीकरणासाठी जर एखादा प्रकल्प आपण घेतला तर त्याला काहीच हरकत नाही आहे. आणि मला वाटतं उभा राहावा. आणि राजसाहेबांचं मत आहे की गड किल्ल्यांचं तुम्ही संवर्धन करा, ते करायलाच पाहिजे. मी अगदी शंभर टक्के सहमत आहे की ते करायलाच पाहिजे. किल्ल्यांवर सुद्धा इनफॅक्ट जर सुविधा सगळ्या पुरवल्या ना, किल्ल्यां किल्ले बघण्यासाठी सुद्धा तिकीट असावं, या मताचा मी आहे. म्हणजे मग तिथे कोणी बिअरच्या बाटल्या घेऊन जाणार नाही, प्लॅस्टिकच्या बाटल्या घेऊन जाणार नाही, सगळ्याच खाली तिथे तपासणी व्हायला पाहिजे. जसं बालाजी मंदिरामध्ये ते वर जाण्याच्या अगोदर तिथे त्यांचं अगोदर जे येतात तपासायला, ते गाड्यांमधल्या प्लास्टिकच्या बाटल्या बिटल्या सगळं काढून, पिशव्या बिशव्या सगळं काढून घेतात. तशा पद्धतीनं चेकिंग किल्ल्यांच्या पायथ्याशी ठेवावं आणि किल्ले साफ स्वच्छ ठेवावे. हे व्हायला पाहिजे, याला हरकत नाही. फक्त ज्या पद्धतीने ह्या नुकताच जो पुतळा पडला आणि ज्या प्रकारे राजकारण तापवलं गेलं आणि ज्या प्रकारे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला गेला, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ही आमच्या समस्त मतदारांची अपेक्षा आहे राजकारणी लोकांकडून. जरा जोर द्या आपल्या मेंदूला आणि आपण काय करतो आहोत याचं अवलोकन करा. मागं केलेल्या चुका पुढे कशा होणार नाहीत, कशा टाळता येतील याचाही विचार करा. याच ठिकाणी मी पूर्णविराम घेतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भवानी. धन्यवाद.